जय सद्गुरू सर्वांना. तर आज का स्कूलचा आमचा होता पहिला दिवस. स्कूल ओपन झाली आजपासून आणि नेमका आज फर्स्ट दिवशीच मग children's day celebration होतं. तर म्हणजे जी काही तयारी आहे तर ती वेळेवरच प्रिपेअर करावी लागली. याच्या अगोदर जे काही नियोजन होतं तर ते केलं नाही, कारण की स्कूलला इतके दिवस झाले सुट्ट्या होत्या आणि नेमकं चिल्ड्रन्स डेच्या दिवशीच मग स्कूल ओपन केली. तर या ठिकाणी बघू शकता छान मस्तपैकी केक वगैरे जे आहे तर ते मुलांसाठी मागवलेले आहे. आणि फक्त मुलांना ना घरून मेसेज टाकला होता की घरून येताना एक एक बलून जे आहे, म्हणजे कुठल्याही कलरचे बलून जे आहे तर ते तुम्ही घेऊन यायचे आहे. तर मुलं खूप असे खुश आहे. आणि त्यानंतर म्हणजे केक आणायचा आहे हे ते एवढं काही नियोजन नव्हतं. सकाळी म्हणजे वेळेवरच ठरलं सर्व टीचर लोकांचं की केक वगैरे घेऊन यायचा. आणि जे गेम्स वगैरे घ्यायचे ते तुम्हाला पुढे आता दिसेलच. तर जे मुलं या गेम्समध्ये विनर वगैरे येतील तर त्यांना छोटंसं मोठं काहीतरी प्राईज द्यायचं. आणि children's day असल्यामुळे मग कसं आहे, प्रत्येक मुलांमध्ये ना कॉम्पिटिशन लागलेली असते, त्याला मिळालं मला मिळालं नाही. मग तेवढ्यासाठी ना म्हटलं सर्व मुलांना पेन्सिल किंवा कुठली पण एखादी वस्तू जी आहे म्हणजे स्टेशनरीच्या याच्यामध्ये संबंधित तर ती आपण देऊन टाकू असं ठरलं. आणि मग असा वेळेवर आमचा प्रोग्राम जो आहे तो अरेंज झाला. तर या ठिकाणी मी मुलांना मग समजावून सांगत होते की आपल्याला आता नेमका बलून बॅलेन्सिंगचा गेम कसा खेळायचा आहे. आणि मुलंसुद्धा मला असं ऑब्झर्व करत होते, तुम्हाला दिसत असेल. आणि आजचा जो लूक आहे माझा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे की एक अम्ब्रेला टॉप मी मागवला होता दोनशे त्र्याहत्तर का चौऱ्याहत्तर रुपयाला. तर म्हटलं चला आज नवीनच ड्रेस घालून जाऊ, प्रोग्राम स्कूलमध्ये आहे तर प्रोग्रामला नवीन काहीतरी म्हणून तो ड्रेस जो आहे तर तो घातला. त्यानंतर मला मुलं फॉलो करत आहे आणि तशाच प्रकारे बघू शकतात मुलं जे आहे ते खेळत आहे. पहिल्यांदा त्यांना हँडमध्ये बलून बॅलेन्सिंग करायला सांगितलं, नंतर लेगमध्ये बलून बॅलन्स करायला सांगितलं. काही मुलांची संगीत खुर्ची वगैरे जी होती तर ती घेतली. आणि त्यानंतर आहे ना मुलं कसं आहे, आपल्याला गुरुपौर्णिमा असला, टीचर्स डे असला ना की पेन, गुलाबाची फुलं, कुणी काही कुणी काही ना टीचर्ससाठी गिफ्ट जे आहे तर ते आणत असते. मग म्हटलं आजचा चला मुलांचा दिवस आहे तर मग छोटा मोठा काहीतरी प्रोग्राम जो आहे तो अरेंज करावा म्हणून मग वेळेवर पेन्सिल, इरेजर असं काही द्यायचं असं ठरलं. आणि मग अशा प्रकारे मुलांचे गेम्स वगैरे जे आहे तर ते घेतले. आणि त्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्लास टीचर जे आहेत तर त्यांच्या त्यांच्या क्लासचे असे गेम वगैरे जे आहे, म्युझिकल चेअर, तळ्यात मळ्यात असे वेगवेगळे इन अप डाऊन असे गेम जे आहे तर ते खेळत होते.
त्यानंतर मुलं तुम्हाला दिसत असतील खूप असे खुश आहे आणि या ठिकाणी माझे विनर आलेले आहेत, तर त्यांचे अशा प्रकारे जे फोटो आहे तर ते फोटो वगैरे घेऊन घेतले. त्यानंतर केक कटिंग वगैरे आम्ही असं केलं आणि गेम्स वगैरे घेतले. आणि स्कूलमध्ये श्लोकच्यासुद्धा चिल्ड्रन्स डे होता, तर त्याचे फक्त मी फोटो शेअर करू शकले कारण माझ्याकडे व्हिडिओज वगैरे काही नव्हते. तर त्यांनी बहुतेकसुद्धा टीचरांनी चिल्ड्रन्स डेसाठी केक वगैरे जो होता तर तो मागवलेला होता वाटतं आणि ग्लास बॅलेन्सिंगचा जो गेम आहे तर तो घेतला वाटतं. श्लोक मला सांगत होता तसं. तर या ठिकाणी श्लोकच्या स्कूलमध्ये सुद्धा छान असा चिल चिल्ड्रन्स डे आहे जे आहे तर ते सेलिब्रेट केलेला दिसतो आहे. म्हणजे ग्रुपवर जे फोटो आले तर त्याच्यावरून मी असा अंदाज लावला. तर या ठिकाणी अशा प्रकारे आमच्या स्कूलमधील चि मध्ये चिल्ड्रन्स डे जो आहे तर तो आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. आमचे स्टुडंट, त्यानंतर आमची स्कूल तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि स्कूलमध्ये काम करताना असं कधीच वाटत नाही की कुठली गोष्ट कमी आहे. आणि कसं आहे ना, एखादा प्रोग्राम जेव्हा चांगला होतो जेव्हा सर्व गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात. तर म्हणजे आम्ही सर्व टीचर आहेत आणि स्कूल मॅनेजमेंट, तर आम्ही ज्या ज्या गोष्टी म्हणू तर ते आम्हाला प्रोव्हाइड करून देत असतात. त्याच्यामुळे कसं आहे, आमचे जे प्रोग्राम आहे तर ते व्यवस्थित होत असतात. आणि मग सर्व गोष्टी आमच्याकडे प्रोव्हाइड असल्यामुळे ना आम्हालासुद्धा इंटरेस्ट वाटत असतो मुलांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज वगैरे घेण्यासाठी. जर शारीरिक म्हणजे शालेय वयाच्या बाबतीतसुद्धा जर शिक्षणाच्या बाबतीत जर विचार केला तर खूप असे टीचिंग एड्स जे आहे तर ते आहे. मग चांगली त्यांची ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती घेतली जाते.